नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
राज्यातील शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्न समस्यांच्या पूर्ततेसाठी मराठवाडा शिक्षक संघातर्फे शिक्षण उपसंचालक कार्यालय, लातूर समोर आंदोलन करण्यात आले. यावेळी असंख्य शिक्षक व शिक्षकेत्तर कर्मचारी उपस्थित होते. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
हम सब मराठवाडा शिक्षक संघाचा मराठवाडा शिक्षक संघाचा आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
एक है. विजय असो. विजय असो. नाहीतर खुर्च्या खाली करा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
संघ जिल्हा लातूर यांच्या वतीने विभागीय उपसंचालक कार्यालय लातूर येथे एकंदरीत 27 मागण्यांच्या संदर्भातलं हे निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनाच्या अनुषंगाने माननीय शासनाकडे की आम्ही यांचं निवेदन त्वरित आजच्या आज ईमेलद्वारे पाठवलेलं आहे आणि या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना उपसंचालक कार्यालयाकडून या ठिकाणी आम्ही एक पत्र देत आहोत की जे प्रत आम्ही शासनाकडं पाठवलेली आहे, आमचं वरिष्ठ कार्यालय संचालक कार्यालय यांच्याकडे जी प्रत पाठवलेली आहे ती प्रत आता या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्याकडे या ठिकाणी देण्यात.
आंदोलन केलेलं आहे आपण, काय प्रमुख मागणी आणि पुढची दिशा काय?
मी मराठवाडा शिक्षक संघटनेचा जिल्हा सचिव GV Mane. आज पूर्ण मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे 76 तालुक्यामध्ये प्रत्येक शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासाठी धरणे आंदोलन चालू आहे. सर्वात पहिली आमची महत्त्वाची मागणी आहे जुनी पेन्शन. हे शासन आम्हाला पेन्शन देतो देतो म्हणून कुचकामी बिनकामी अशा प्रकारचं पेन्शन आम्हाला देण्याचा प्रयत्न करतं आणि एखाद्या वेळेस आमदार निवडून आला त्यांना पेन्शन मिळतं, त्यांच्या बायकोला मिळतं, त्यांच्या लेकराला मिळतं. एवढंच नाही, त्या पेन्शनवर सुद्धा कसल्याही प्रकारचा टॅक्स लागत नाही, परंतु आमचा जो शिक्षक आहे रिटायर झाला तरी सुद्धा त्याला टॅक्स लागतो. त्याच्यानंतर शाळा सुधारा शाळा सुधारा म्हणतात. शाळेमध्ये काम करण्यासाठी लिपिक नाही, सेवक नाही, मुख्याध्यापक पद नाही आणि 24 तास आम्हाला ऑनलाईन कामं सांगतात. त्याच्यामुळं काय होतं, अध्यापन जे आम्हाला करायचं आहे, ज्याच्यासाठी आमची नेमणूक झालेली आहे ते सोडून आमच्या शिक्षकांचा सतत 24 तास माहिती भरणे, माहिती भरणे, माहिती भरणे, म्हणजे आमचा शिक्षक आता माहिती अधिकारी झालाय की काय असं वाटतं. म्हणून या शासनाला माझी नम्र विनंती आहे की आम्हाला आमच्या लेकरांना शिकवू द्या, अध्यापनाचं कार्य आम्हाला करू द्या, परंतु हे शासन आमच्यावर फार मोठा अन्याय करतं. याच्यानंतर शिक्षक भरती बंद, आणि आता मात्र कुठेतरी 5,000 10,000वर शिक्षक नेमवण्याचं जे कार्य चालू आहे, म्हणजे तरुण मुलामुलीच्या जीवनाशी खेळण्याचं अघोरी कृत्य हे शासन करत आहे. एवढंच नाही, या शाळा त्यांना मराठी शाळा बंद करायच्या आहेत आणि या शाळा अडाणी अंबानी अशा सारख्याला देऊन गोरगरिबांचं शिक्षण बंद करण्याचा राक्षसी प्रवृत्तीचा घात हे सरकार करत आहे. या शासनाला मराठवाडा शिक्षक संघ व इतर सर्व संघटना आज आम्ही तुम्हाला एक जाहीर आव्हान करतोय. आम्हा सर्व शिक्षकावर आमच्या शिक्षक संघटनेच्या नेत्याला विचारात न घेता दररोज एक GR काढता. त्या GRचा आणि आमच्या शाळेचा अर्थार्थी काही संबंध नसतो, तरी अशा प्रकारचे जाचक GR काढण्यात येऊ नये. संख्या आज जिकडे बघावं तिकडे शाळा English school, English school, English school झालेलं आहे, त्याच्यामुळं विद्यार्थी संख्या कमी झालेली आहे. मग विद्यार्थी संख्या कमी झाली म्हणून अतिरिक्त शिक्षक याच्यावर एक वेगळ्या प्रकारचं मानसिक टेन्शन आज आमच्या शिक्षकाला हे सरकार देत आहे. म्हणून या सरकारला त्याच्यानंतर अनुदान 15-15, 20-20 वर्ष बिनपगारी काम केल्यानंतर हे सरकार कुठंतरी 20% देत. एखादा मजूर जर कामाला गेला, संध्याकाळी त्याला पैसे मिळतात, परंतु आमचा MA B.Ed qualified झालेला शिक्षक 15-20 वर्षानंतर त्याला 20% सुद्धा वेळेवर दिलं जात नाही. ज्या देशाचा तरुण शिक्षक रस्त्यावर उतरतो, एकीकडे तुम्ही राज्य सुधारायचं फार मोठ्या गप्पा मारता, परंतु आमच्या महाराष्ट्रातील भारत देशातील जो तरुण शिक्षक आहे, MA B.Ed PhD qualified आहे, अशा माणसाला कुठेतरी पिरियड बेसिकवर देऊन त्याची मानहानी करायचं, त्याची कुचंबना करायचं, म्हणून या महाराष्ट्र शासनाचा आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि याच्यानंतर जर समजा आज आमचं पहिल्यांदा हे धरणे आंदोलन आहे, येत्या या हिवाळी अधिवेशनामध्ये महत्वाचा आमचा जुनी पेन्शन हा प्रश्न सोडवला पाहिजे, तात्काळ शिक्षकांना अनुदान दिलं पाहिजे. हे जर नाही केलं तर पूर्ण महाराष्ट्र बंदची हाक पूर्ण संघटना आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारला आम्ही आता स्वस्थ बसू देणार नाही. म्हणून सरकार या हिवाळी अधिवेशनामध्ये आमच्यावर अन्याय अत्याचार होणारे जे कायदे आहेत ते तात्काळ बंद करण्यात यावं असं आपल्याला संघटनेच्या वतीनं आवाहन करतो.